मग ते या ठिकाणी आपण बघत आहोत की हे पोचीराम कांबळे आहेत, त्यांच्या बाजूला जनार्दन मेवाडे आहेत,
पोचीरामचे जनार्दन मेवाडे,
दाखवा.
जे की <clears throat> या जिल्ह्याचे म्हणजे इथून सुगाव जवळ आहे, त्या सुगावचे हे भूमिपुत्र आहेत जनार्दन मेवाडे आहेत.
हम्म.
ते सुद्धा चार ऑगस्ट या दिवशीच ना त्यांचं ते शहीद झालेले आहेत. हे सुगावचे आहेत, त्यांचं सुद्धा या जिल्ह्याचं एक भूषण म्हणून या ठिकाणी आपण चित्र हे कोरलेलं आहे. त्या ठिकाणी हे गौतम वाघमारे आहेत, हे मूळ आपल्या नांदेडच्या जयभीम नगरमधले मूळ रहिवासी होते.
गौतम वाघमारे.
विद्यापीठाला नाम द्यावं म्हणून त्यांनी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून आत्महत्या केली आणि खरं म्हणजे त्या दिवसापासून <clears throat> नामांतराच्या लढ्याचा जो काही निर्णय झाला, म्हणजे हे या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत. आणि त्यानंतर आपण इकडे बघत आहोत की हे नामांतर शहीद पोचीराम कांबळे यांचे सुपुत्र मुलगा हे चंदर कांबळे आहेत आणि हे सगळेच हे चारही जिल्ह्याचे जे सुपुत्र आहेत, हे जिल्ह्याचे भूषण आहेत आणि यांचं या नामांतराच्या लढ्यामध्ये हे बलिदान झालेलं आहे. हे कळावं म्हणून आपण या ठिकाणी या स्तंभाच्या ठिकाणी या जिल्ह्यातले सगळे शहीदांना या ठिकाणी आपण कोरून त्यांना अजरामर करण्याचा प्रयत्न राहुलजी आपण या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात हा प्रयत्न छोटा असेल, परंतु या जिल्ह्याच्या ज्या भूमिपुत्रांनी हा त्याग केलेला आहे नामांतराच्या बाबतीमध्ये, तो नांदेड जिल्ह्यासाठी आणि मराठवाड्यासाठी भूषणावह आहे आणि त्यांचं प्रतीक जिल्ह्याचे सगळे लोक या ठिकाणी आपण या स्तंभावर कोरलेले आहेत, एवढं मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं.
आपण उल्लेख केला की टेक्सास दादा गायकवाड यांनी यासाठी खूप मोठं सहकार्य केलं, योगदान दिलं. तर आपल्यासोबत टेक्सास दादा गायकवाड.